देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. वो-
T C M.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही.
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है, वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four
आपका नंबर नंबर दे दो ना.
sir, nine double.
राज्याचे उपमुख्यमंत्री एका महिला पोलीस I P S अधिकाऱ्याची जर इज्जत ठेवत नसतील, राज्याचे अर्थमंत्री दम देत असतील अधिकाऱ्यांना, जो अधिकारी चुकीच्या पद्धतीने जो काम करतोय, बेकायदेशीर पद्धतीने मुरुम काढतोय, कोण वाळू उपसतोय, कोण अजून कुठले चुकीचे धंदे करतोय, याच्यावर जर सरकारी अधिकाऱ्यांनी छापा मारला आणि लगेच त्या अधिकाऱ्याच्या समोर एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल, गावचा माणूस असेल, थेट आपल्या नेत्याला फोन करून सांगत असेल, बघा आपला रस्ता अडवला, आणि राज्याचा उपमुख्यमंत्री मला ओळखलं का मी कोण आहे, आवाज पहचानते हो क्या, डेप्युटी सीएम हूं मैं, अशा पद्धतीची त्या ठिकाणी धमकी वजा भाषा जर काढत असेल ते महाराष्ट्राचं किती मोठं दुर्दैव आहे. दादा, ती संजना कृष्णा ज्या I P S police अधिकारी आहेत, या अंजली कृष्णा ह्या स्वतःच्या कर्तृत्वावर I P S झाल्या, चुलत्याच्या जीवावर नाही. म्हणजे काय महाराष्ट्राच्या राजकारणाची सध्याची परिस्थिती आहे. स्वकष्टातून आई काय करते, हातावर पडेल ते काम करते. वडिलांची सुद्धा परिस्थिती बरी नाही, परंतु पोरगी हुशार आहे, तिनं थेट युपीएससी दिली, I P S cadre मिळवलं आणि दुसरीच पोस्टिंग महाराष्ट्रात आली आणि आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात मला ओळखलं का? ती काय पहाटेची शपथ बघायला महाराष्ट्रात आली होती का? ती काय पक्ष फोडताना पाहायला इथं आली होती का? नाही. मग महाराष्ट्रामध्ये तुम्ही पैसे वाटून सत्तेमध्ये बसला, महिलांना दुसऱ्याच्या आया बहिणींना तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणला, सत्तेमध्ये बसला तुम्ही, आणि तशीच लाडकी बहीण ज्या वेळेस एखाद्या सरकारच्या मानद पदावर बसते त्यावेळेस तिला तुम्ही दम देता, म्हणजे लाडक्या बहिणीला तुम्ही दम देता. ही बहीण बाहेरचे म्हणून तुमची कुणीच नाही. बरं, तीन पाट कार्यकर्त्यासाठी अजूनही तो म्हणतोय की पोलीस अधिकारी चुकीचे, त्यांना चुकीची माहिती दिली गेली. वारे धंदा. पोलीस अधिकाऱ्यांना ज्यांनी कुणी तक्रार केली असेल किंवा त्या तिथं आल्या, मी म्हणतो त्यांनी कारवाई केली, तपासात त्या बघतील योग्य अयोग्य. एखादा सामान्य माणूस थेट जर उपमुख्यमंत्र्यांना फोन करत असेल, उचला बरं आमचे फोन. गाव खेड्यामध्ये राहणाऱ्या लोकांना प्रचंड अडचणी आहेत, तुम्ही लगेच फोन करणार का? काही जण काय म्हणले, दादांची भाषाच तशी, म्हणजे तुम्ही अशाच धमक्या देणार का लोकांना? म्हणजे हा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, सावित्रीचा महाराष्ट्र आहे, अहिल्या राणींचा महाराष्ट्र आहे, रमाईचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रात महिलांचा सन्मान करावा म्हणून हेच सांगणार आणि महिलांना दम हीच लोक देणार. आता त्यांच्या महिला नेत्या कुठे तेच कळायला मार्ग नाही. आता ते चकार शब्द बोलणार नाहीत. म्हणजे ही जर महाराष्ट्राची अवस्था असेल तर हे किती दुर्दैव आहे, याचा खरं तर सोक्ष मोक्ष घेतला पाहिजे. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जमलंच तर बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र भ्रष्टाचाराने बरबटलेला आहे. ज्या उपमुख्यमंत्र्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांना धमकीवजा जे काही शब्द वापरले, कदाचित त्याच्यामध्ये अजितदादांची सुद्धा चूक नाही, त्यांना बोलणं भाग पाडलं असेल, इथपर्यंत मी समजू शकतो. पण ज्या दादांच्या विरोधात गाडीभर पुरावे भ्रष्टाचाराचे देणारे देवाभाऊ, त्याच महिला पोलीस अधिकारी ह्या दादाच्याच गृह विभागाच्या सत्तेतल्या आणि देवाभाऊच्या आधिपत्याखाली असणाऱ्या गृह विभागाच्या अंडर येतात. अशा पद्धतीचं वागणूक सरकार देणारे प्रशासकीय अधिकाऱ्यांना, त्या कर्तृत्ववान महिलेला खरं तर सेल्यूट आहे कृष्णा मॅडमला, की त्या तुम्ही डीसीएम असा नाहीतर सीएम असा, जे कायद्याच्या चौकटीत असेल तेच होईल. आणि सगळं त्यांच्या संभाषणाची व्हिडिओ ज्यावेळेस व्हायरल झाली, चर्चा झाली, सरकारी कामात अडथळा आणला म्हणून ज्यानं व्हिडिओ काढली, जो आडवा आला होता त्यांच्यावर सगळ्यांवर गुन्हे दाखल केले. फोन ज्यांनी केला त्यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही? दादांनी सरकारी कामात अडथळा आणला नव्हता का, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे ना, कायद्याच्या राज्यामध्ये जर आम्ही अशा पद्धतीचं आम्हाला वर्तणूक मिळत असेल कायद्यामधून, तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे मला या माध्यमातून या ठिकाणी सांगायचंय. आणि ही सरकारची नैतिक जबाबदारी, नैतिक अवस्था ही जर असेल तर या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या राजकीय कारभारामध्ये सरकारला जर ही जबाबदारी कळत नसेल तर ही किती दुर्दैवी गोष्ट आहे. आणि ही सगळी घटना म्हणजे शासनाच्या वतीनं, शासनाच्या पद्धतीनं जर ही राबवली जात नसेल तर मग या सगळ्या गोष्टी ह्या सरकारला कळल्या पाहिजेत, हे या माध्यमातून मला सांगायचंय. म्हणजे अजित पवार कायद्याचे म्हणजे घटनात्मक पदावर बसणारे, ज्या सोलापूर जिल्ह्याने अगोदरच त्यांना खर तर धरणाच्या प्रसंगामध्ये आत्मक्लेश करावा लागला, त्याच अजितदादांना त्या सोलापूर जिल्ह्यातल्या, त्याच माढा तालुक्यातल्या कुर्डू गावातल्या या रस्त्याच्या कामाबद्दल जर त्यांना मी किती सक्षम आणि दक्ष अधिकारी आहे हे जर सांगावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट ती काय, हे मला या माध्यमातून सांगायचंय. आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे महाराष्ट्राला शोभणार नाही. मित्रांनो, सगळ्यात वाईट गोष्ट काय, अजितदादा बोलून गेले, त्यांचा एक आमदार आला, आमचा नेता कसा फार चांगला आहे हे सांगण्याच्या ओघामध्ये त्या I P S Krishna madam ज्या डीवायएसपी आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्यांची ही जी काही घटनात्मक खुर्ची आहे ती खोट्या कागदपत्राच्या जीवावर आहे, हे त्या ठिकाणी आता चौकशी त्यांनी करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे सगळे आपल्याशी किती वाईट वागतात आपल्या जवळचीच, ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही अशी माणसं जर जाणीवपूर्वक, गरज नव्हती ह्या सगळ्या गोष्टी करायच्या तरी सुद्धा करतात, म्हणजे यांची भूमिका, यांची पद्धत ही प्रचंड विचित्र आहे. म्हणजे अमोल मिटकरी आहे त्या आमदाराचं नाव, म्हणजे महिला पोलीस अधिकाऱ्यांचा महिला अधिकारी सन्मान सुद्धा ही लोक करू शकत नाहीत. अवमान करण्यासाठी म्हणजे या राज्यातल्या सगळ्या प्रशासनातल्या महिला पोलीस अधिकारी ह्या खोट्या कागदपत्रावरच पदावर बसल्यात का? कारण काय दिलं म्हणे, ज्या पोलीस अधिकाऱ्याला राज्याचा उपमुख्यमंत्री माहित नाही त्या बोगस कागदपत्रावर आले, आले असतील. म्हणजे युपीएससी, केंद्रीय लोकसेवा आयोग असंच खोट्या कागदपत्रावर लोकांना सेवेत घेतं का? म्हणजे किती यांच्या बुद्धीची पातळी आपल्या नेत्यासाठी खालावलेली आहे हे या माध्यमातून कळलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, त्याच्यानंतर नेता हा तसा दम दिलाच नाही, देणारच नाही हे सांगण्यासाठी अजून दोन चार त्यांचे चेले चपाटे बाहेर आले. वाईट गोष्ट ही, या एका प्रसंगावरून महाराष्ट्रातल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा हे सरकार सन्मान ठेवू शकत नाही, तर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा महिलांचं संरक्षण हे सरकार करू शकणार नाही, करू शकत नाही किंवा आतापर्यंत मागे सुद्धा करू शकलेलं नाही, हे ठामपणे सांगावं लागेल. नेहमी आपण मागून पुढे जातो, आता पुढून मागे जाण्याची वेळ आलेली, कारण ही लोक तशी आहेत. दादाची प्रत्यक्ष याच्यात चूक नसली तरी त्यांची जी भाषा आहे आणि बॉडी लँग्वेज आहे, नेहमी जर तुम्ही सगळ्यांना त्याच भाषेत घेणार असाल, तुम्ही चुलत्याच्या जीवावर पदावर बसलात, ती महिला अधिकारी नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्या अंजली कृष्णा I P S महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय. धन्यवाद.